नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करणार आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विमा वाटप सुरू झालेला आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शे दुसऱ्या टप्प्यांमध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहे, कोणते शेतकरी अपात्र असणार आहे, जिल्ह्यानुसार यादीसुद्धा प्रकाशित झालेली आहे. सगळे अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला बघायला मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील विम्याच्या अग्रिम रकमेचे वाटप सुरू झाले आहे, अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. ते म्हणाले आहेत की राज्यातील आतापर्यंत सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार नुकसान भरपाई अर्जांना मंजुरी मिळाली असून एक हजार नऊशे चौपन्न कोटी रुपये वाटप होणार आहे. त्यापैकी आतापर्यंत नऊशे पासष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आले असून उर्वरित रक्कम वितरणाचे काम प्रगतीपथावरती आहे. खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान संदर्भात एकंदरीत चोवीस जिल्ह्यांची जिल्ह्यांसाठी अधिसूचना काढण्यात आली होती. आता बारा जिल्ह्यांमध्ये या अधिसूचनेवरती विमा कंपन्यांचे कोणतेही आक्षेप नसून नऊ जिल्ह्यांमध्ये अंशतः आक्षेप आहे. राज्यस्तरावरती सध्या बीड, बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, अमरावती अशा नऊ जिल्ह्यांमध्ये विमा कंपन्यांच्या आक्षेपावर अपील सुनावणी सुरू असून पुणे आणि अमरावती वगळता इतर ठिकाणाची सुनावणी संपली आहे. त्याचबरोबर ती प्रधानमंत्री पीक विमा योजनेत एक कोटी सत्तर लाख सदुसष्ट हजार अर्जदारांनी नोंदणी केली असून केवळ एक रुपया राज्य सरकारने राज्य शासनाने शेतकऱ्यांना पीक विमा दिला आहे. यासाठी एकूण आठ हजार सोळा कोटी रुपये विमा हप्ता द्यावा लागणार असून तीन हजार पन्नास कोटी एकोणीस लाख रुपये असा पहिला हप्ता देण्यात आला आहे.